नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण कथा ऐकत आहोत आम्ही लग्नाळू. लेखिका आहेत सारिका कंदलगावकर आणि सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया.
मुलीच्या मामाने मुलीला घेऊन मंडपात येणे, गुरुजींनी घोषणा केली. तशी सम्यकच्या हृदयाची धडधड, धाकधूक वाढायला लागली. त्याने अंतरपाटाच्या पलीकडे बघण्याचा प्रयत्न केला. तिच्या मामासोबत ती येत होती. अंजिरी रंगाचा शालू, त्यावर घातलेला तो जांभळा शेला. शेला आणि पदर सांभाळत हळुवारपणे चालणारी ती. मान खाली घातल्यामुळे तिचे सजलेले रूप मात्र त्याला दिसत नव्हते. तो हताश झाला. तिच्या पाठी करवल्यांचा किलबिलाट सुरू होता. शेवटी एकदाची ती मंगलाष्टके संपली. आता तुम्ही एकमेकांना हार घाला, गुरुजींनी सांगितले. अंतरपाट दूर होणारच, तिचे रूप दिसणार. मेल्या, कधीचा लोळतो आहेस? उठायचे नसते तर रोज रोज कशाला गजर लावून ठेवायचा? झोपमोड नुसती ती. शोभाताई कारवदल्या. घाला, फक्त शिव्या घाला मला. माझं चांगलं लग्न होत होतं, मी हार घालणार होतो इतक्यात उठवलं. अरे खऱ्या आयुष्यात नाही तर किमान स्वप्नात तरी लग्न होऊ द्या माझे. सम्यक वैतागला होता. आता मला काय माहिती तुला काय स्वप्न पडतं ते? तुला झोपायचे असते ना? नाही, तुला एक स्वप्न बघायचे असतात. मग तू एक काम कर, नोकरी सोड, हे गजर लावणं सोड आणि फक्त झोपाच काढत बस. शोभाताई सम्यकला चापट मारत बोलल्या. तुम्हाला ना माझी पर्वाच नाही. एका साध्या सरळ मुलाचे लग्नही लावून देऊ नका. दुष्ट नुसते. लग्न लावून द्यायला आम्ही तयार आहोत. नाटकं तुझीच असतात. पोहे हिनेच केले असतील ना? ही थोडी थोराडच नाही का वाटत? तिच्या कानावरच तीळ आहे. तिची नखच लहान आहेत. बाप रे! शोभाताई दम लागून बोलल्या. आई तू सुद्धा. सम्यक आईच्या कुशीत शिरत बोलला. मी सुद्धा काय? आता मी अजिबात मुली बघणार नाही तुझ्यासाठी. मलाच लाजल्यासारखं होतं. मुली म्हणजे काय भाजीपाला आहे का? नकोच ती मुलगी बघणे आणि नुसते पोहे खाणे. इतके पोहे खाऊन खाऊन मला त्या पोह्याचा वीट आला आहे. पण तुला काही मुलगी पसंत पडेना. तुला ज्या मुलीशी लग्न करायचे ना तिच्याशी कर. मी तिला सून मानायला तयार आहे. शोभाताईंनी निर्वाणीचे सांगितले. सम्यक उठून आवरायला गेला. रविवारी सकाळ म्हणजे सगळ्या मित्रांनी सोसायटीच्या कंपाऊंडमध्ये एकत्र वेळ घालवायचा दिवस. घरी नाही तर तिथे तरी थोडा टाइमपास होईल म्हणून तो खाली गेला. रोज दहा पंधरा जणांनी गजबजलेला सोसायटीचा कट्टा आज रविवार असूनही शांत होता. तिथे फक्त एक दोन चेहरेच दिसत होते. सम्यकने मल्हारच्या पाठीवर थाप मारत विचारले, काय रे, आज कोणीच नाही दिसत? रविवार असूनही एवढी शांतता?
बघ ना, लग्न झाल्यापासून बिघडलेत नुसते. नाहीतर सकाळी सात वाजल्यापासून क्रिकेट खेळायला उठवून बसवायचे. आता या ना रे असे सांगत फोन करावे लागतात. मग काय आपणच रिकामटेकडे. सम्यकच्या बोलण्यात निराशा, असूया सगळेच होते. थोडा वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा मारेपर्यंत एक एक मित्र उगवायला लागला. अरे यार, सॉरी हां, जरा उठायला उशीर झाला. आल्या आल्या आकाश बोलला. का रे, ऑफिसचं काम? मल्हारने विचारलं. ऑफिसचं काम परवडतं रे, घरचं नाही. काल आमच्या गृहमंत्र्यांसोबत खरेदीचा कार्यक्रम होता. अरे फिरून फिरून पायाचे तुकडे पडले. घ्यायची होती फक्त एकच साडी, वांगी कलर म्हणे. अरे त्या शेड बघून माझंच भरीत व्हायची वेळ आली. घेणार काय तर एक साडी, पण फिरणार दहा दुकाने. वैतागलो बाबा मी तर, आकाश सांगत होता. लाज वाटत नाही का रे हे बोलायला? सम्यक चिडून बोलला. लाज कसली वाटायची? वैतागलो आहे बाबा या बायकोला. असं वाटतं घटस्फोट द्यावा आणि दुसरे लग्न करावं. वैतागलेला प्रणय केस उपटत म्हणाला. तेच तेच म्हणतोय मी आता. इथे मला एक लग्न होईना आणि तुम्ही पहिली सोडून दुसरी शोधायला मोकळे. सम्यकने आपली भडास काढली. कशाला रे कशाला आपलं सुखी स्वातंत्र्य जीव पारतंत्र्यात घालतो आहेस? केविलवाण्या स्वरात आकाशने विचारले. जगायचे आहे मला पारतंत्र्यात.
द्यायचा आहे लढा त्या पारतंत्र्याविरुद्ध. सोबतीला एक क्रांतिकारक असेल तर तो लढाही सुसह्य होईल. आज सम्यक कोणाच्याच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. यावर काय बोलायचे आम्ही? एवढं सांगतोय, पुढे खड्डा आहे नको पडूस. पण तुला खड्ड्यात पडायचेच आहे तर तसे तर तसे. काय बोल, काय मदत करू?
प्रणयने विचारले. काय करू म्हणजे? लग्न जुळवायला मदत करा. किती दिवस मी असे एकटेच सुपारी लावून फिरायचे? करू द्या की एकदा जरा जोड्याने सत्यनारायणाची पूजा. हा जोडा म्हणजे तोच ना बनवाबनवीमधला? जोडा अगदी छान दिसतोय हां, तोंडात मारण्यासारखा. मल्हार दात काढत म्हणाला. ओ mister eligible bachelor of society, जरा थंड घ्या. मोठे बोलत असताना लहान मुलांनी मध्ये बोलायचे नसते. तसेही याचे सेटिंग झाले की तूच येशील रडत आमच्याकडे, मेरी भी शादी करवा दो म्हणत. आकाशने मल्हारला झापले. त्याला सोड, माझे बोल. इथे तर आईसुद्धा मला स्थळ बघायला नाही म्हणायला लागली आहे. सम्यक तोंड पाडत म्हणाला. चल आता आपण तुझे लग्न ठरवूनच सोडू. सम्यक, मी माझ्या ओळखीच्या मुलींपैकी कोण सिंगल आहे का बघतो. तुम्हीसुद्धा बघा रे. बहिणी, मैत्रिणी, मेहुण्या आठवा पटापट. आता मोहीम एकच, सम्यकचे लग्न.
सगळे मित्र तिथून निघाले. प्रत्येकजण वधूसंशोधन करायला लागला. आकाशने सम्यकला फोन केला. सम्यक, मी माझ्या एका कलिगला तुझा नंबर दिला आहे. तुलाही तिचा नंबर पाठवतो. फोटो बघ, बोलावेसे वाटले तर मग घे बोलून.
तूच रे भावा, तूच. कसे तुझे आभार मानू? नौटंकी बंद कर, तिच्याशी बोल, भेट. काही होत असेल तर कळेलच मला. आकाश हसत म्हणाला. हे आहेच रे, फोन ठेवायच्या आधी तिचे नाव तर सांग. तिचे नाव शिवानी. आकाशने फोन ठेवला. तोच एका अनोळखी नंबरवरून त्याला एक फोन आला. हॅलो. हॅलो, कोण बोलतंय? मी शिवानी. ए शिवानी, तू लगती है नानी, ज्यूस की दुकान में तू पीती है पानी. तीच का तू शिवानी? सम्यक बोलून गेला. खरे तर त्याला हे बोलायचे नव्हते, पण शिवानी हे नाव ऐकल्याबरोबर त्याच्या डोक्यात हे गाणे पिंगा घालत होते. तो तरी त्याला काय करणार? समोरून दुसऱ्या सेकंदात फोन कट झाला. त्याने परत फोन लावायचा प्रयत्न केला तर हा नंबर अस्तित्वात नाही असे त्याला ऐकू यायला लागले. सम्यक, काय राव, तुमचा फोन किती बिझी येत होता. जुळले की काय लग्न? प्रणयने हसत विचारले. सम्यक अजूनही शिवानीच्या शॉकमध्ये होता. अरे नाही, एक कामाचा फोन चालू होता. तू बोल ना, काय झाले? ऐक, आमच्या हिने एक नात्यामध्ये लांबची बहीण आहे हिची लग्नाची. आता नात्याने लांबच असली तरी इथेच राहते. बोल, देऊ का नंबर? प्रणयने विचारले. नाही, नको. सम्यक जोरात ओरडला. त्याच्या कानात परत ए शिवानीचं गाणं ऐकू यायला लागले. म्हणजे तू बोलणार नाहीस तिच्याशी? बोलायचं आहे रे, पण फोनवर नको. मी भेटू का डायरेक्ट तिला? तू ठरव ना जागा, वेळ. तिला चालत असेल तर. तुझी नाटकं ना वाढतच चालली आहेत हां. आधी मुली शोधा, मग त्यांना भेटायची वेळ ठरवा. प्लीज रे, मला नाही येत फोनवर बोलता. मी काहीतरी पचकतो तरी किंवा हसतो तरी. प्लीज प्रणय, तुझे अपनी दोस्ती की कसम. तुझे ना पन्नास रुपये कापले पाहिजेत ओव्हर ॲक्टिंगचे. चल बोलतो तिच्याशी, मग तुला तसा मेसेज करतो. भेट, काही होत असेल तर कळेलच मला. यावेळेस सम्यकने नाव विचारण्याची चूक केली नाही. थोड्या वेळात प्रणयने त्याच दिवसाची वेळ, जागा कळवली. सम्यकला थोडे टेन्शन आले. एकाच दिवशी दोन स्थळे? आधीच फोनवरचं रिजेक्ट झालं. जायचं की नाही जायचं ज्याची द्विधा मनस्थिती झाली. शेवटी त्याने होकार कळवून टाकला. ऑफिसमधून निघताना सम्यक जरा टकाटकमध्येच निघाला. ठरलेल्या जागी, ठरलेल्या वेळेत तो पोहोचला. ती तिथे उभी होतीच. पहिल्या नजरेतच त्याला ती आवडली. दोघांनी बोलायला सुरुवात केली. दोघांची आवडनिवड जुळते आहे असे दिसत होते. पुढे जायचा ग्रीन सिग्नल मिळाल्यासारखे दोघांनाही वाटू लागले. तोच सम्यकची नजर तिच्या केसांवर पडली.
असा काय एकटक बघतो आहेस? आपली ही पहिलीच भेट आहे. ती थोडेसे लाजत, थोडेसे आश्चर्याने बोलली. बोलू की नको बोलू असा विचार करत असलेल्या सम्यकच्या तोंडून शब्द निघाले, डोक्यात ऊ फिरत आहे. ते शब्द ऐकून ती रागाने उठली. तावातावाने काहीच न बोलता जायला निघाली. तिचा खाली पडलेला रुमाल सम्यकने उचलून दिला तर तो खाली परत फेकून उसासारखा तिने पायाने चिरडून टाकला. आपण कुठे चुकलो हे बिचाऱ्याला समजलेच नाही. इथे तिथे उगाच टाईमपास करून सम्यक उदासपणे घरी पोहोचला. बिल्डिंगच्या खाली आकाश आणि प्रणय दोघे रागात त्याची वाट बघत होते. मूर्ख, बेअक्कल, आकाशने सुरुवात केली. मग काय, मला घटस्फोट हवा आहे असे मी त्या दिवशी वैतागून बोललो होतो. तुझ्यामुळे तो घटस्फोट झालाच असता. प्रणय चिडला होता. मी काय केले? काय बोललास माझ्या मेहुणीला? ते तिच्या डोक्यावर ऊ फिरत होती. मग फिरू द्यायचे ना, बोलायचे कशाला? कशाला म्हणजे? ती माझ्या डोक्यात गेली असती तर? अख्खी लायसेलची बाटली ओतली असती तुझ्या डोक्यावर. गप्प बसायला काय झालं होतं? बायकोने दरडावून सांगितलं आहे, यापुढे एकाही बहिणीची चौकशी केली तर मीच घटस्फोट देईन म्हणून. प्रणव बोलला. मग काय, माझी नोकरी गेली म्हणजे मिळवलं. माझ्या ऑफिसमधल्या कलिगला तुझा नंबर दिला होता मी. तिने तक्रार केली हेच उपकार का? उरलेला सगळा वेळ मारक्या म्हशीसारखी बघत होती ती माझ्याकडे. यापुढे तुझ्या लग्नाचा विषयाच्या भानगडीत मी पडणार नाही. आकाश आणि प्रणय दोघेही तिथून निघून गेले. सम्यक बिचारा एकटाच कट्ट्यावर बसून राहिला. तुम्हाला कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर कथा आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.